सभांचे अपडेट्स आपण घेणार आहोत. आपले दोन प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेले आहेत. मुंबईहून अक्षय कुडकेलवार आपल्या सोबत आहेत आणि नागपूरहून संजय तिवारी. सगळ्यात आधी आपण मुंबईत जाऊया. अक्षय, आपण बघतोय आज अनेक प्रचार सभा आहेत. आपण आता मगाशी आकडेवारी देखील दाखवली. मोठ्या प्रमाणात राज्यातल्या नेत्यांचा सहभाग तर आहेत आणि अर्थात दिग्गज सुद्धा आज मैदानात उतरणार आहेत. काय अपडेट्स आहेत?
सौरभ, आपण जर बघितलं तर आजचा वार, आजचा जो मंगळवार आहे हा सभांचा वार महाराष्ट्रातील निवडणुकांसाठी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण आज जितक्या सभा राजकीय नेत्यांच्या संपूर्ण महाराष्ट्रात होऊ घातल्या आहेत, एकूण या संपूर्ण निवडणुकीच्या हंगामात तितक्या कुठल्याही सभा, मग ते मोठे नेते असतील की महाराष्ट्रातील स्थानिक नेते असतील, यांच्या कुठल्याही सभा इतक्या मोठ्या संख्येनं महाराष्ट्रात आज या निवडणुकीच्या हंगामात तरी झालेल्या नाही. याचं कारणही असं आहे की यावेळी फक्त आपल्याला वीस ते बावीस दिवस निवडणुकीच्या प्रचारासाठी मिळाले होते आणि आता सौरभ जर बघितलं तर निवडणुकीच्या प्रचाराचे शेवटचे सात दिवस शिल्लक राहिलेले आहे. आजचा दिवस जर पकडला तर शेवटचे सात दिवस शिल्लक राहिलेले आहेत, कारण अठरा तारखेला सायंकाळी पाच वाजेपर्यंतच या उमेदवारांना प्रचार सभा असतील किंवा प्रचाराच्या रॅली असतील किंवा मतदारांसमोर प्रचाराचं ची मागणी करायला जायला मिळणार आहे. आणि यासाठी या भाजपाचे वरिष्ठ नेते, सगळे भाजपाचे प्रमुख नेते आजपासनं जे स्टार कॅम्पेनर आहेत, जे स्टार प्रचारक आहेत ते महाराष्ट्रामध्ये असणार आहे. आज देखील असतील, उद्या देखील असतील. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जसं आपण सांगितलं की आज तीन सभा होणार आहेत नरेंद्र मोदी यांच्या, त्या त्या चिमूरमध्ये एक सभा आहे, यासोबतच नंतर सोलापूर आणि पुणे अशा तीन सभा आहे. उद्या देखील देशात नरेंद्र मोदी यांचे नवी मुंबईत प्रचार सभा असणार आहे. नरेंद्र मोदी असतील, योगी आदित्यनाथ असतील, यासोबतच आपण जर बघितलं तर अमित शहा असतील, हे भारतीय जनता पक्षाचे प्रमुख तीन नेते महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले आहे. तिकडे नितीन गडकरी रेकॉर्ड ब्रेक सभांचा रेकॉर्ड ब्रेक करू पाहत आहेत, कारण एका दिवसात नितीन गडकरी यांच्या माध्यमातून चौदा सभा घेण्याचा मानस आहे. तर दुसरीकडे शरद पवार यांच्या सहा सभा संपूर्ण महाराष्ट्रात होते, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात. आणि या सभांचं एकूण जर आपण भौगोलिक परिस्थिती बघितली तर भाजपाच्या नेत्यांनी विदर्भ हा एकूण व्यवस्थित टार्गेट केलेला आहे. विदर्भात भाजपाच्या नेत्यांनी जास्त अधिकचं लक्ष केंद्रित केलेलं आहे. आणि आज या सभांचा जर आपण आराखडा बघितला तर विदर्भात भाजपाचे जे प्रमुख नेते असतील, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, गृहमंत्री अमित शहा असतील, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असतील, यांच्या ज्या सभा होऊ घातलेल्या आहे याचा जोर काहीसा विदर्भावर जास्त असल्याचं आपल्याला दिसून येते. तर शरद पवार यांच्या ज्या सभा होऊ घातलेल्या आहे, शरद पवारांच्या सभांचा जोर हा पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये जास्त असल्याचं आपल्याला बघायला मिळते. विदर्भ का महत्त्वाचा याबद्दल संजय तिवारी आपले जे सहकारी नागपूरवरून आहे ते सांगतीलच. मात्र या सगळ्यात आपण बघतोय की नितीन गडकरी यांनी देखील जास्तीत जास्त सभा, कारण सौरभ यामागचं असं आहे की दोन हजार एकोणवीसच्या तुलनेमध्ये आता दोन हजार चोवीसची जी विधानसभा निवडणूक होती आहे, ही विधानसभा निवडणूक महायुती असेल किंवा महाआघाडी असेल यांच्यासाठी तितकीशी सोपी नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या दोन्ही युती आघाड्यांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची झालेली आहे, कारण महाराष्ट्रामध्ये दोन वर्षापूर्वी ज्या पद्धतीचं पक्षांतर झालं, मग त्याचा फटका शिवसेना पक्षालाही बसला, एका पक्षाचे दोन पक्ष झाले, राष्ट्रवादीलाही बसला आणि प्रत्येक पक्षांनी आपापल्यासाठी ही प्रतिष्ठेची लढाई केलेली आहे. आणि अशातच जे गेम मेकर होतं भारतीय जनता पक्ष यांच्या माध्यमातून आपल्याला कुठलाही फटका बसू नये यासाठी सभांसाठी कंबर कसण्यात आलेली आहे आणि त्याचाच परिणाम आज आपण या सभांच्या वेळापत्रकामध्ये बघतो. कुठलाही मतदारसंघ भाजपाच्या केंद्रीय जे नेते आहेत यांच्यापासून वंचित राहू नये अशा पद्धतीचा एकूण प्लॅनिंग केलं जातं. तर स्थानिक लेवलला आज आपण मुंबईत बघतो, मुंबईतील जी सभा आहे आदित्य ठाकरे यांची माहीम मतदारसंघात अमित ठाकरे यांच्या विरोधात अर्थातच महेश सावंत यांच्यासाठी आदित्ययांची ही प्रचार सभा असणार आहे, ती देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाणार आहे. कारण महाराष्ट्रातील जे हाय व्होल्टेज मतदारसंघ असणार आहे, या हाय व्होल्टेज मतदारसंघापैकी ज्यांचं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ती माहीम मतदारसंघाची जागा आहे. कारण राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात उतऱ्या उतरले आहे, तर त्यांचेच बंधू आदित्य ठाकरे आज आदित्य अमित ठाकरे यांच्या विरोधात प्रचार सभा घेत आहेत. कालपर्यंत असं म्हटलं जात होतं की या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं कुठलीही राजकीय सभा त्यांच्या पद महेश सावंत यांच्या प्रचारासाठी घेतली जाणार नाही, मात्र आज आदित्य ठाकरे सभा घेत आहेत, त्यामुळे नेमकं आदित्य ठाकरेंच्या माध्यमातून अमित ठाकरेवर कसा निशाणा साधला जातो हे बघणंही महत्त्वाचं असणार आहे.
अगदी खरंच आहे. निश्चितच अक्षय, आपण जाऊया. संजय तिवारी आपले प्रतिनिधी नागपूरहून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. तर संजय, आपण बघतोय अक्षयने अगदी करेक्ट मत आणि निरीक्षण नोंदवलेलं आहे की यावेळी भाजपचा सगळ्यात जास्त फोकस हा विदर्भावर दिसतोय. अगदी सगळे बडे नेते हजेरी लावतायत. आज विदर्भात नेमकी कशी परिस्थिती असणार आहे? आज कोणाचा डंका आहे विदर्भात?
अगदी बरोबर सौरभ, आपण बघितले तर आज चा दिवस धरून प्रचाराला केवळ सात दिवस उरलेले आहेत. एका अर्थाने हा सुपर वीक आहे प्रचाराचा. आणि काल आपण बघितलं प्रचाराची रणधुमाळी विदर्भामध्ये झाली. आज सुद्धा त्यापेक्षा जास्त असं टाईट वातावरण प्रचाराच्या दृष्टीने दिसत आहे. तीन मोठे नेते देशाच्या राजकारणातले आज विदर्भात आहेत. जसं आता आपण सांगितलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची चिमूर येथे सभा आहे. अकरा वाजताची वेळ देण्यात आलेली आहे. चिमूर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर राहुल गांधी यांच्या दोन मोठ्या सभा आहेत. बारा वाजून दहा मिनिटांनी ते बुलढाणा जिल्ह्यात असतील, तिथे सभा होईल. आणि आपल्याला जी माहिती मिळाली त्याचं जे शेड्यूल आलेलं आहे, दुपारी तीन वाजता ते गोंदिया येथे सभा घेणार आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की गोपालदास अग्रवाल हे मूळचे काँग्रेसचे आमदार होते, पण गेली पाच वर्ष ते भारतीय जनता पक्षात होते. आता त्यांनी काँग्रेसमध्ये घरवापसी केलेली आहे. त्यांच्यासाठी तीन वाजता ते गोंदिया येथे प्रचार सभा घेणार आहेत आणि त्यानंतर गोंदिया येथूनच ते दिल्लीला परत जातील.
असं असा शेड्यूल आहे. यानंतर आपण बोलूयात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याबद्दल. योगी आदित्यनाथ एक वाजून वीस मिनिटांनी अचलपूर जे अमरावती जिल्ह्यामध्ये आहे तिथे सभा घेणार आहेत. त्यानंतर पावणे तीन वाजता ते अकोल्याला सभा घेतील आणि पावणे पाच वाजता ते नागपूरच्या मध्य नागपूर मतदारसंघात सभा घेतील. प्रवीण दटके माजी महापौर यांच्या प्रचारार्थ ते सभा घेणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा आज विदर्भात तीन सभा घेणार आहेत. दर्यापूर जे अमरावती जिल्ह्यामध्ये आहे, त्यानंतर वाशिम आणि मेहकर या तीन ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या सभा होणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा आज अकरा वाजता सिंदखेड राजा येथे सभा घेणार आहेत. सुप्रिया सुळे सुद्धा आज विदर्भात आहे. वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथे त्यांची पहिली सभा आहे आणि त्यानंतर ते गडचिरोली त्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये अहेरी येथे त्यांची सभा असणार आहे. सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर या शिवसेना शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत विद्यमान आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्यासाठी भंडारा येथे रोड शो करणार आहेत. माजी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी सुद्धा यांचं सुद्धा नाव या यादीमध्ये आहे. स्मृती इराणी आज चार सभा करणार आहेत. चारही सभा नागपूर जिल्ह्यात असणार आहे. चार वाजता त्या नागपूर जिल्ह्यातील उमरेड येथे सुधीर पारवे यांच्यासाठी सभा घेतील आणि त्यानंतरच्या तीन सभा त्या नागपूर शहरात विविध मतदारसंघासाठी घेतील. तर आपण हे बघतोय की अगदी प्रचाराचा रण प्रचाराचा धुरळा आज विदर्भात पाहायला मिळाला.
अगदी खरंच आहे, प्रचाराचा धुरळा आज विदर्भात आणि संपूर्ण राज्यभरात आहे आणि या राज्यभरातली स्थिती आपण मुंबईहून अक्षय कुडकेलवार आणि नागपूरहून संजय तिवारी या दोघांकडूनही जाणून घेतली. मनपूर्वक धन्यवाद दोघांचे.